नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. कुख्यात गुंड शरद मोहोळच्या हत्येप्रकरणी पसार झालेला कुख्यात गुंड गणेश मारणेला अखेर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या पथकानं बेड्या ठोकल्या असून त्याला पिंपरी चिंचवड परिसरातील नाशिक फाटाजवळ असणाऱ्या स्पाइन रोड परिसरातून बुधवारी सायंकाळी ताब्यात घेण्यात आले. कुख्यात गुंड शरद मोहोळचा पाच जानेवारी रोजी त्याच्याच घराजवळ गोळ्या झाडून खून करण्यात आला होता. या खुनानंतर राज्यभरात एकच खळबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. टोळी युद्धातून हा खून झाल्यानं मारेकऱ्यांना पकडण्याचं मोठं आव्हान हे पुणे पोलिसांसमोर होतं. परंतु पुणे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अवघ्या काही तासातच मुख्य आरोपींसह आठ जणांना अटक केली. त्यानंतर तपासादरम्यान गुंड विठ्ठल शेलार याच्यासह सोळा जणांना या प्रकरणात आत्तापर्यंत अटक करण्यात आली आहे. परंतु या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असलेला गणेश मारणे हा पसार होता. गणेश मारणेचा शोध घेण्यासाठी पुणे गुन्हे शाखेची विविध पथकं तयार करून ती त्याच्या तपासासाठी पाठवण्यात आली होती, परंतु तो पोलिसांना सापडत नव्हता. सुरुवातीला गणेश मारणेने सोलापूर, बेंगलोर, हैदराबाद या शहरात काही काळ घालवला, परंतु या काळातही पोलीस त्याच्या मागावरच होते. कोणत्याही ठिकाणी तो दोन दिवसांपेक्षा अधिक काळ राहत नव्हता. त्यामुळे पोलिसांना त्याचा माग काढण्यात अनेक अडचणी निर्माण झाल्या होत्या. तर काही दिवसांपूर्वीच तो केरळ राज्यातून पळून गेला. या काळातच त्याचा अटकपूर्व जामीनही न्यायालयाने फेटाळला. त्यामुळे वकिलांची भेट घेण्यासाठी तो पुण्याकडे येण्यासाठी निघाला होता, परंतु त्याआधीच गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्याला अटक केली. पाहूयात कसा पकडला गेला गुंड गणेश मारणे ग्राफिक्सच्या माध्यमातून. कसा फसला गुंड गणेश मारणे पोलिसांच्या जाळ्यात. केरळमधून पोलिसांना चकवा देऊन गुंड गणेश मारणे बुधवारी भुसावळ जंक्शन येथे उतरला. त्यानंतर सकाळीच तो नाशिकला पोहोचला, परंतु याच दरम्यान गुन्हे शाखेची टीम त्याच्या मागावरच होती. परंतु तांत्रिक विश्लेषणातून तो नाशिकला पोहोचल्याची माहिती गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. त्यानंतर गुन्हे शाखेचं पथक तातडीनं नाशिकच्या दिशेनं रवाना झालं. परंतु याच दरम्यान गुंड गणेश मारणे पुण्याच्या दिशेने जाण्यासाठी निघाला होता, परंतु तो संगमनेर परिसरात ट्रेस झाला. त्यामुळे पुढे गुन्हे शाखेची दोन पथकं मोशी परिसरात सापळा लावून सज्ज होती, परंतु यावेळी सुद्धा तो पोलिसांना चकवा देण्यात यशस्वी ठरला. या दरम्यान गुंड गणेश मारणे हा बसमधून प्रवास करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि पोलिसांनी या मार्गावरील जाणाऱ्या बसेस तपासण्यास सुरुवात केली, परंतु तो पोलिसांना सापडला नाही. त्यानंतर पोलिसांनी पुन्हा एकदा तांत्रिक विश्लेषण केलं असताना ज्या मोबाईल क्रमांकावरून गणेश मारणे याने ओला गाडी बुक केली होती तो क्रमांक पोलिसांना मिळाला. तो मोबाईल क्रमांक ओला कंपनीचाच होता. पोलिसांनी त्या मोबाईलशी संपर्क साधत गाडीचं लाईव्ह लोकेशन मिळवलं. त्यानंतर ही गाडी भोसरी परिसरातील स्पाइन रस्त्यावर ट्रेस झाली. त्यानंतर लगेच गुन्हे शाखेच्या पोलिसांनी गाडीचा पाठलाग करून गाडी अडवली. त्यानंतर पोलिसांनी गाडीत निवांत बसलेल्या गणेश मारणेच्या मुसक्या आवळल्या. या सर्व प्रकरणी गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमोल झेंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
याच्यामध्ये आपल्याकडे अ, कोथरूड पोलीस स्टेशन या ठिकाणी दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस दिनांक पाच अ, एक दोन हजार चोवीस रोजी तीनशे दोन प्रमाणे अ, गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये शरद मोहोळ याचा अ, मृत्यू झाला होता. त्या दरम्यान आम्ही अ, गुन्हे शाखेने आजपर्यंत या गुन्ह्यामध्ये जवळपास पंधरा आरोपींना विठ्ठल शेलार सर आम्ही अटक केलेले आहे. त्याचबरोबर जो याच्यातला आरोपी आहे, अ, जो पाहिजे आरोपी आहे गणेश मारणे, तो काही दिवसापासून बाहेर होता. त्याच्यामध्ये आपल्या गुन्हे शाखेची जवळपास आठ पथके त्याच्या मागावरती होती. अ, ज्याप्रमाणे आपल्याला जी माहिती भेटली त्याच्यामुळे आपली पथकं ही तुळजापूर, बँगलोर, श्रीशैलम, रामेश्वर, केरळ, ओरिसा आणि त्याचबरोबर अ, केरळ या ठिकाणी आपली पथकं आपण पाठवली होती. ज्या ज्या वेळेस आपली पथकं त्या ठिकाणी अ, जात होती, पोहोचत होती, त्यानंतर आरोपी हा पलायन करत होता. आणि आज रोजी आपल्याला आरोपीची ही कॉन्क्रीट माहिती जी प्राप्त झाली की नाशिक या ठिकाणी आरोपी आहे. त्याचबरोबर आपली तीन पथकं ही नाशिकच्या दिशेने आपली रवाना झाली होती. संगमनेर अ, च्या पासून ते स्पाईन रोड, अ, नाशिक अ, रोड भोसरी इथपर्यंत आपल्या अ, पथकांनी पा- त्याचा पाठलाग केला. त्याचबरोबर समोरच्या एका पथकाने त्याला इंटरसेप्ट करून आपण गणेश मारणे व त्याच्यासोबत तीन अ, इतर अ, त्याच्या साथीदारांना आपण ताब्यात घेतलेले आहे. याचबरोबर गणेश मारणे याला आपण अटक केलेली आहे.
सर, अटक केलेल्या आरोपीचा रोल काय आहे नेमका?
रोल काय सर?
याच्यामध्ये आता आपण अ, आज आता आपण त्याला अटक केलेली आहे. अटक केल्यानंतर आपण कोर्टामध्ये उद्या त्यांना प्रोड्यूस करणार आहे. त्यानंतर आपण त्याचा जो काही रोल आहे तो आपल्याला जे पुरावे प्राप्त झाले त्याच्याप्रमाणे आपण निष्पन्न करणार आहे.
सर, काय संशय काय आहे पोलिसांना पण त्याच्या रोलचा?
याच्यामध्ये अ, मुख्य आरोपी असल्याचं आपल्याला प्राथमिकदर्शी तपासामध्ये निदर्शन आलेले आहे.
या प्रकरणी गणेश मारणेला अटक केल्यानंतर कोणते महत्त्वाचे खुलासे होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.